राजे शिवछत्रपती महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय. मराठी मनाचे मानबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनाही वंदन करतो. या देशाचं कणखर नेतृत्व आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, या राज्याचं कणखर नेतृत्व सन्माननीय देवाभाऊ आणि आपले नेते, त्याचप्रमाणे या राज्याचे उपमुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आणि रमाबाई आंबेडकर नगरचे तारणहार आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आणि आज 15 तारखेला होणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या या निवडणुकीच्या करता आपले उमेदवार काय निर्मितीताई बिभीषण कानडे म्हणजे आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे Parmeshwar Kadam आणि आता सर्व शिवसेना, RPI आणि भारतीय जनता पार्टी, आमचे इतर रामदास आठवले या सगळ्या गटाचे माझे सर्व मान्यवर आणि समोर मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आदरणीय माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, आणि आज आपण सगळे ज्या 15 तारखेची आपण वाट पाहतोय, कुमारी निर्मिती बिभीषण कानडे आणि यांना आपण ह्या मतदारसंघामधून निवडून देणार आहोत. आपण वाट पाहताय, शिंदे साहेबांनी जे आपल्यासाठी केले त्याची परतफेड 15 तारखेला आपल्याला करायची आहे आणि 16 तारखेला आपल्याला विजय मिरवणूक गुलाल इथून काढायची आहे. आज जसे आम्ही मतं मागायसाठी आपल्याकडे आलेलो आहोत, तसे तुमचे आभार मानायला पण तुम्ही बोलवले तर आम्ही येऊया, कारण आमचं कर्तव्य आहे. आम्ही राजे शिवछत्रपती महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्य आणि पावनभूमीतले मावळे म्हणून काम करतोय. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा ज्या आदरणीय बाळासाहेबांच्या मुठीमध्ये तयार झालेला एक शिवसैनिक एकनाथ शिंदे साहेबांचा खंदा समर्थक म्हणून आम्ही काम करतोय. आमची बरीचशी मोठ्या प्रमाणातली मंडळी त्या आपल्या या रमाबाई आंबेडकर नगर, कामराज नगर आणि घाटकोपर माझ्या आता 3 सभा करून आलो आम्ही वेस्टला. आता ही सभा करून आम्ही परत आमच्या आवाळ्या आणि राखीताईच्या तिकडे आम्ही निघालेलो आहोत. म्हणजे माझी एवढीच विनंती आहे की आपण जे काय कोकणवासी असाल सगळ्या, कारण रमाबाई आंबेडकर नगर, कामराज नगर हे सगळं एकत्र भरलेलं आहे. आमच्या सर्व जाती धर्माची सर्व लोक या ठिकाणी गुण्यागोविंदाने राहत असतात. आणि गेल्या अनेक वर्षाचं स्वप्न होतं की आम्ही कधीतरी आमच्या या बिल्डिंगच्या घरामध्ये जाऊ शकतो का, आणि ते स्वप्न आपल्या एकनाथ शिंदे साहेब यांनी तुमचं पूर्ण करायचं ठरवलेलं आहे आणि म्हणून तुम्हाला आज आम्ही आव्हान करायला आलेलो आहोत की आपली निर्मिती बिभीषण कानडे यांचा धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबायचं आहे आणि यांना एक नंबरच नंबर आहे त्यांचा, एक नंबरच्या समोरचं बटन दाबायचं आहे. धनुष्यबाण आपली निशाणी आणि ज्या ज्या ठिकाणी आपले उमेदवार जिथं धनुष्यबाणावरती उभे राहिले तिथं धनुष्यबाणाचं बटन दाबून, जिथं कमलाच्या समोर कमलाचे उमेदवार राहिले तिथं कमलाच्या समोरचं बटन दाबून आणि ह्या सगळ्यांना आपल्याला निवडून आणायचं आहे. कारण तुम्ही एका आमच्या निर्मितीला निवडून द्याल आणि दुसऱ्याला नाही तर त्याचा उपयोग नाही आहे. कारण आपल्या संपूर्ण तुमचे नातेवाईक, सोयरे, पाहुणे ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या वार्डामध्ये जिथे राहत असाल त्या मंडळींनी आपल्याला निवडून देणं गरजेचं आहे. आज <clears throat> परमेश्वरला मी धन्यवाद देईन. परमेश्वरने आमच्याबरोबर जो काय योग्य विचार केला आणि आमच्या समेत आल्यानंतर ज्या परमेश्वर आमचे इतर कार्यकर्ते, शिवसेना असेल, महिला आघाडी असेल, युवासेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, RPI सगळे सहकारी मित्रांनी की ज्या वेळेला आम्ही उठाव केला त्या उठावाच्या मध्ये परमेश्वरचा जे काही त्यांनी आम्हाला साथ दिली आणि त्या परमेश्वरच्या शब्दाखातर, माझ्या कार्यकर्त्यांखातर, पदाधिकाऱ्यांच्या खातर साहेबांनी रमाबाई आंबेडकर नगर हे कसं सुजलाम सुफलाम होईल हे तुम्हाला कळलं आणि नुसत्या घोषणा दिल्या नाहीत. गेले 11 वर्ष काही लोक घोषणा देत होते, साहेबांनी घोषणा दिल्या नाही आहे. स्वतः येऊन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी चेक तुमच्या हातामध्ये दिलेले आहे, हे लक्षात ठेवा. हे काम आहे महायुतीचं आणि महायुतीचं काम आहे म्हणून महायुतीच्या उमेदवारांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. आमची एवढीच विनंती आहे, जो काम करतोय त्याला सहकार्य करा, जो काम करणार नाही त्याला सहकार्य करू नका, म्हणून आमची विनंती आहे. आम्हाला रायगडवर नाही याचं काय कारण आहे? तुम्ही इकडे सगळे सक्षम आहात, परंतु आमच्या वेळेला जसं तुम्ही आम्हाला सहकार्य केलं तसं तुमच्या वेळेला आमचं कर्तव्य आहे. आम्ही अशा पद्धतीची लोक आहोत की आम्हाला 5 वर्षातून एकदा तुमचा आशीर्वाद, 5 वर्ष तुमच्या आम्ही सेवेकरी म्हणून काम करतोय, लक्षात ठेवा. आम्ही आमदार, मंत्री, संत्री हा तोरा कधी मिरवत नाही आहे. आम्ही पण तुमच्यातले एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. तेव्हा माझी निर्मितीला विनंती आहे की निर्मिती आपल्याला आता या तुझ्या एवढ्या मोठ्या संख्येने महिला भगिनी आहेत, भाऊ आपले आहेत, वडीलधारी मंडळी आहेत, हे जे काय सगळे मंडळी आहेत या सगळ्यांचा मान सन्मान राखून चालायचा आहे. नाहीतर उद्या तुला निवडून दिल्यानंतर हवेत कधी चालायचं नाही आहे, जमिनीवरनं चालायचं आहे. आम्ही जमिनीवरनं चालणारे लोक आहोत, म्हणून आम्हाला लोकांनी 4-4 वेळेला आमदार केलंय आणि आता मंत्री केलेला आहे. बस निर्मिती म्हणजे आपली मुलगी आहे निर्मिती, आज हुशार मुलगी आहे. आज तुम्ही सगळ्यांनी तिला आशीर्वाद दिल्यानंतर आम्हाला कल्पना आहे, महिलांचं दुःख महिलांजवळ सांगू शकतात, पुरुषांना सांगताना थोडीशी अडचण निर्माण होते. आणि म्हणून करता निर्मितीसारखी आमची एक चांगली मुलगी परमेश्वर आपण अत्यंत योग्य उमेदवार दिलेला आहे आणि त्या महिलांच्या घराघरामध्ये जाऊन, तळागाळापर्यंत जाऊन त्यांच्या समस्या, त्यांच्या अडीअडचणी ज्या असतील त्या ती समजून घेईल आणि त्या मार्गी लावतील. म्हणजे वरती आम्ही लोक बसलेलो आहोत. आपल्या या महाराष्ट्र राज्याच्या सरकारमध्ये आपले साहेब स्वतः या नगरविकास खात्याचे मंत्री आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला उद्या काही छोटी मोठी जी काय कामं, आता कामं तर करायची नाही, आता आम्हाला इथे बिल्डिंगच बांधायची आहेत की माझ्या या लोकांसाठी आम्हाला बिल्डिंग आणि त्या बिल्डिंगी सुसज्ज बांधायच्या आहेत. त्या डेव्हलपमेंट करत असताना नुसत्या नावाला बांधायच्या म्हणून बांधायच्या नाही आहेत. म्हणजे आज तुम्हाला सांगतो, आज तुम्हाला जेव्हा साहेब स्वतः मुख्यमंत्री होते तेव्हा एसटीला अर्ध तिकीट तुम्हाला चालू आहे का? असेल तर जोरान बोला. आहे. आता 1,500 पेन्शन दर महिन्याला येते ना. ज्या ज्या तुम्हाला स्वतःच्या स्वावलंबनासाठी योजना चालू केल्या त्या केवळ आणि केवळ आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, उपमुख्यमंत्री देवाभाऊ होते, त्यावेळेला चालू झालेल्या या सगळ्या योजना आहेत, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून करता त्यांची परतफेड करण्यात जशी तुम्ही आम्हाला आमदारकीला सगळ्यांना मदत केली, त्याचप्रमाणे आता तुम्ही लोकांनी आमचे नगरसेवक म्हणजे तुमचा हक्काचा माणूस झाला. तुमच्या या महानगरपालिकेमध्ये काही समस्या निर्माण झाल्या तर आपल्या हक्काचा तिचा प्रतिनिधी पाहिजे आणि ती आपल्या निर्मिती ताईच्या रूपाने तुम्हाला ती द्यायची आहे. मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की निर्मिती ताईला तुम्ही आता निवडून दिल्यानंतर ती तिची जबाबदारी पार पाडल. परमेश्वर आज इतर सगळे व्यासपीठावर माझ्या महिला भगिनी आहेत, कार्यकर्ते आहेत, सगळ्या पक्षाचे, शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI सगळेच यांची जबाबदारी आहे. पण आज जे आम्ही तुमच्याकडे मतं मागायला आलेलो आहोत, जर यदा कदाचित यांच्याकडनं एखादं काम झालं नाही झालं त्यासाठी आम्ही पण कटिबद्ध आहोत, लक्षात ठेवा. या मुंबईमध्ये आपल्याला कल्पना असायला पाहिजे, या घाटकोपरमध्ये आम्ही पण राहून गेलेलो आहे. पटेल चौकमध्ये, या पंतनगरमध्ये 170 थांब जरा, टाइम थोडा आहे, नंतर होतो. म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो, या घाटकोपरमध्ये काही वर्ष आम्ही राहिलो.
आमच्या धनजी देवशीमध्ये शिकलो, टेक्निकल हायस्कूलमध्ये शिकलो आणि इकडून मग गावाला गेलो. गावाला गेलो नसतो तर भरतशेठ आमदार आणि मंत्री झालो नसतो. पण तुमचे उपकार आहे की तुमच्या या मातीमध्ये मी शिकून गेल्यामुळे मला त्याची आठवण आहे, त्याची जाणीव आहे. मला आता पलीकडं आवळेंकडे जायचं आहे, राखीताईकडे जायचं आहे. जिथे जिथे आमची जरूर आहे, जिथे जिथे आमची लोकं आहेत, जे कोकणवासी लोक आहेत, इतर काही लोक आहेत, त्यांना आव्हान करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब, देवाभाऊ या सगळ्यांचा आज निरोप तुम्हाला द्यायला आलेलो आहे. जर आपल्या नेत्याने आपल्यासाठी जर काहीतरी केलेलं आहे तर आता ही वेळ आहे आम्हाला की आमच्या या निर्मिती ताईला निवडून देऊन तुम्हाला त्यांना विजयी करायचा आहे. एवढीच तुम्हाला विनंती करतो. वेळ फार झालेला. पुन्हा एकदा मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आता विजयी 16 तारखेला झाल्यानंतर ज्या वेळेला आभाराची सभा बोलवाल त्यावेळेला आम्हाला परत बोलवा, त्यावेळेला तुमचे आभार मानायला येतो. पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.